आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत येथे आमदार गोपीचंद पडळकर फाउंडेशन यांच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त पुरस्कार व सन्मान सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्यामध्ये शिक्षकांना त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. आदरणीय श्री श्रीकांत बजंत्री सर, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा उमराणी येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. ते एक उत्तम अभ्यासू प्राथमिक शिक्षक, विद्यार्थीप्रिय व्यक्तिमत्व, स्वयंशिस्त, संयम, चिंतनशील, मायाळू विवेक असणारे आमचे मित्र. शालेय पातळीवर ग्रामस्थ मंडळ, पालक, सामाजिक मंडळे या सर्वात शालेय अध्यापनातून एक आदर्श स्थान निर्माण करणारे, शालेय गुणवत्ता वृद्धिंगत करण्यास मोलाची भूमिका बजावलेले एक जिव्हाळा, माया, आपुलकी माननीय गोपीचंद पडळकर साहेब यूथ फाउंडेशन जततर्फे दिल्या जाणाऱ्या आदर्श शिक्षक पुरस्कार श्री बजंत्री सर यांना मिळाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन, मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.